मराठा समाजाचं पूर्ण केले तसं एकमेव साहेब तुम्हाला सांगितले साहेब साहेबांशी बोला गणेशला गणेशला उपोषण करताना बोलायचं फक्त एकमेव बोललो होत ना मी परवा तुम्ही बोला सोडा तुम्ही उपोषण गणेश बोला साहेबांचा शब्द घ्या जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र अकरावा दिवस आहे त्यांच्या मला सांगितलंय सगळं बाळासाहेब किसवेने किस आणि त्याच्यावर आपलं काम चालू आहे तुम्ही उपोषण आता सोडा स्वतःच्या देवाला त्रास करून घेऊ नका आणि एक एक आपण सगळे एक एक विषय आपण मार्गी लावतोय तर त्याच्यावर सरकारच्या वतीने काम सुरू आहे आता तुम्हाला सविस्तर मी सांगत नाही परंतु आपण एकदा भेटू एकत्र वेगायला यावं आपण सगळं बोलूया कृपा करून एक अपेक्षा होती की राज्य सरकारकडून केंद्र सरकारला शिफारस बाबा एवढी एकमेव मागण्यासाठी आम्ही सर्व आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण एका ठिकाणी पश्चिम आणि सर्वांची चर्चा एक अपेक्षा वेळ देतो मिटिंगची वेळ देतो आणि आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करू सर्व अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्याच्यामध्ये जे काही टेक्निकल तांत्रिक सगळ्या खा कायदेशीर बाबी आहेत त्याच्यावर चर्चा करू एवढा बोलत नाही तुम्हाला ओके आणि तुम्हाला सरकार तुमच्या सगळं आपल्या सगळ्यांचं तुमचंच सरकार आहे ना जिल्ह्याचे भूमिपुत्र आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे त्यामुळे तुम्ही आता उपोषण मागे घ्या आणि आपण एक बैठक करू आम्ही येतो बाजीराव चव्हाण साहेब जी केदार साहेबांचे प्रतिनिधी आहेत आम्ही उद्या घेऊन येतो यांना ये हा उद्या घेऊन येतो डॉक्टर